श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं कथा सरिता या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. गुरुचरित्राचं पारायण आत्ता बरेच जण करत आहेत, पण ते करत असताना तुम्ही ह्या 20 नियमांचे पालन करत आहात का हे एकदा तपासून पहा, तरच तुम्हाला स्वामी सेवेचे फळ मिळेल. तर मग व्हिडिओला आपण आता सुरुवात करूया. भक्तिभावाला, परमार्थाला आणि आत्मचिंतनाला आपण दत्तजयंती आणि पुण्यतिथी हे एक मुख्य आकर्षण समजतो. त्यानिमित्त अनेक ठिकाणी धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते, गुरुचरित्राचे पारायण केले जाते. श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे 52 अध्याय असून ओवी संख्या 7491 इतकी आहे. काही ग्रंथात 52 अध्याय आहेत. त्याची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड, भक्तिकांड यांचा समन्वय असून या तीनही उपासनांसाठी गुरूंचे मार्गदर्शन आवश्यक आहे. या ग्रंथात श्रीपाद श्रीवल्लभ व श्री नृसिंह सरस्वती यांच्या लीलांचे चमत्कृतीपूर्ण रसाळपणे केलेले वर्णन आहे. इतकेच नव्हे तर श्री गुरूंच्या चरित्राच्या निमित्ताने त्यांच्या असंख्य लीलांचे कथात्मक निरूपण अतिशय सुबोध व प्रासादिक भाषेत केले आहे. याशिवाय व्रतवैकल्येही सांगितले आहेत, यात्रांची वर्णने केलेली आहेत, आचारधर्म शिकवला आहे, मूल्यांची रुजवणूक केली आहे. याचे मौलिक मार्गदर्शन आपण जेव्हा गुरुचरित्रात पाहतो तेव्हा त्याचे काही नियम आपण आता पाहूयात. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. वाचन हे नेहमी एका लयीत, शांत व सुस्पष्ट असावे. उरकण्याच्या दृष्टीने उच्चारभ्रष्टता होऊ नये. चित्त अक्षरातून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावे. वाचन करण्यापूर्वी पहिल्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून सर्व अनिके उरकून उजव्या हातावर पाणी घेऊन संकल्प सोडा. आचमन, प्राणायाम व देशकालादिकांचा उच्चार झाल्यावर त्या उद्देशाने आपण अनुष्ठान करायचे आहे तो उच्चार आणि हेतू सांगून आपण ते पूर्ण होण्यासाठी जे कर्म करत आहात ते सांगून पाणी सोडावे. याला संकल्प असे म्हणतात. पारायण अगदी निष्काम असले तरी देखील श्री दत्तात्रय देवता प्रित्यर्थ असे म्हणून आपण संकल्प उच्चारावा. यानंतर कुलदैवत, गुरु, माता, पिता यांचे स्मरण करा आणि आशीर्वाद घ्या. वाचनापूर्वी संध्या व 108 गायत्री मंत्र जप करावा. वाचनासाठी नेहमी पूर्वाभिमुख किंवा उत्तराभिमुखच असावे. वाचनासाठी ठराविक वेळ, ठराविक दिशा व ठराविक जागाच असावी. कोणत्याही कारणास्तव त्यात बदल करू नका. श्री दत्तात्रयांची मूर्ती व प्रतिमा नसल्यास पाटावर तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी व श्री दत्तात्रयांना आवाहन करावे. पारायण काळात देवापुढे 7 दिवस अखंड नंदादीप ठेवावा व सुंदर रांगोळी काढावी. देवासाठी एक पाट मोकळा ठेवा. पारायण काळात साक्षात दत्तगुरू फेरी मारतात अशी दत्तभक्तांची श्रद्धा आहे. यासाठी पाटावर कोरे वस्त्र अंथरून ठेवावे. वाचन मनातल्या मनात न करता खड्या आवाजात करावे.
रोजचे वाचन झाल्यावर पोथी बंद करू नये, ती उघडीच ठेवावी. आसनावरून उठण्यापूर्वी तिला हळद, कुंकू व फूल वाहून नमस्कार करा. पारायण काळात त्या दिवसाचे वाचन संपल्यावर आणि रात्री आरती करावी. सप्ताहकालात ब्रह्मचर्याचे पालन व्हावे. वाचन शुचिर्भूत होऊन सोवळ्यानेच करावे. सप्ताहात केवळ हविषान्न घ्यावे. हविषान्न म्हणजे दूध भात. मीठ, तिखट, आंबट दही, ताक सर्व वर्ज्य. साखर घ्यावी. गूळ खाऊ नये. पोळी, तूप, साखर घेता येते. रात्री देवाच्या सानिध्यात चटईवर अथवा पांढऱ्या धाबळीवर झोपावे. झोपताना डाव्या कुशीवर झोपावे, म्हणजे संकल्पपूर्तीच्या दृष्टीने संदेश ऐकू येतो. अशा श्रद्धेने अनुष्ठान करणाऱ्यांचा अनुभव हा आहे. वाचनाच्या काळात मध्येच आसनावरून उठू नये किंवा दुसऱ्याशी बोलू नये. सप्ताहाचा प्रारंभ पुष्कळदा शनिवारी किंवा शुक्रवारी समाप्ती असा असतो, कारण शुक्रवार हा श्रीगुरूंच्या निजानंद गमनाचा दिवस आहे. सप्ताह पूर्ण झाल्यानंतर सातव्या दिवशी, शक्य तर आठव्या दिवशी सुपारीतून श्री दत्तात्रयांचे विसर्जन करावे आणि नैवेद्य आरती करून भोजनास सवाष्ण ब्राह्मण सांगून सांगता करावी. महानैवेद्यात शक्यतो घेवड्याची भाजी असावी. वाचन करताना त्यामध्ये यांत्रिकपणा नको. वाचन हे मनोभावे करावे. एकदा संकल्प सोडून पारायणाला प्रारंभ केल्यानंतर ते पूर्ण करणेच आवश्यक असते. परंतु मध्येच सोयर किंवा सुतक आल्यास व्यत्यय येतो. अशा वेळी परिचिताने याचे अपूर्ण राहिलेले वाचन मी पूर्ण करतो असा संकल्प सोडून आपल्या घरातील उर्वरित वाचन करावे. तसेच सोयर किंवा सुतक संपल्यावर घरात गोमूत्र शिंपडून शुद्धी करावी. त्या दिवशी अवतरणिका वाचावी व दत्तमूर्ती किंवा दत्तपादुकांवर अभिषेक करावा. शक्यतो निष्काम मनाने या ग्रंथाचे पालन करावे. इप्सित फळ आपोआप मिळते असा गुरुभक्तांचा अनुभव आहे. त्यामुळे गुरुचरित्र वाचताना ह्या नियमांचा तुम्ही नक्की वापर करा. तुम्हाला फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ.